इंस्टाग्रामवर का नाही कधी काय कुणाचं काय व्हायरल होईल सांगू शकत नाही. आता एखादा डान्स हुडकते म्हणजे मी पण व्हायरल होऊन जाईल, बघू तरी. आता गं बाय, हो, हो. पायात पायात अडकून पडायची पोरगी, तू कशी करते? काय बाय, तांगड्यात तांगडं अडकून पडायचं, असला कुठं डान्स असतो येता रती बाय तिकडं. व्हायरल व्हायचं लांब राहिलं तिकडं. असला डान्स केल्यावर तोंडावर पडायचं आणि तोंड सुजून व्हायचं, हे होऊन बसायचं, मग काय?
काय झालं ग योगिता, एवढं फुगून का बसली तोंड पाक मोग्या फुगल्यावानी?
काय सांगायचंय तुम्हाला, बघा ही इंस्टाग्रामवर कसलं नवीनच गाणं आले आणि टुटूर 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 करते आणि बघा कशी नाचते ती. बघा बघा, नाही वे तोंड गवसून पडायचं. बघा तू.
हे ही काय अवघड गाणं आहे तवा? येडे की तुतुर तुतुर करायचं आणि का टांगडे टांगडे तर घालायची की. हे असली गाणी लय डान्स केले तुम्ही आमच्या तिकडं डोले टायमाला, तुला माहिती नाही. तुला बघ आता करून दाखवतो.
अवघड तुम्हाला लय, आता तुम्हाला नाही कळायचं, तुम्हाला वाटतंय सोपं, करताना कळेल तुम्हाला.
आता तुला करून दाखवतो, तू गपचूप पडा नाही तर मी आता
डान्सच करतो, थांब आता.
जा जा करा, मी पडते बाबा इथं, मला कसं तरीच वाटतंय गाणं. नाही बाय, मला पडून काय जमायचं नाही. ही आमचा नवरा गाण्याच्या नादात काय तर मोडून घ्यायचं.
आता असा डान्स करतो ना, सगळ्या डान्सवाले ते फिकत पाडतो आता, बघ आता.
अहो, काय झालं, काय झालं? उठा उठा, लवकर उठा. म्हणलं होतं व्हिडिओच्या नादी लागू नका, तर नादी लागलं. मोबाईल मधलं बघून इथं आले तर डान्स करायला पडला ना.
लागलं काय? कंबर मोडली, कंबर मोडली. काय कंबर मोडली, काय केलं? चला घरात, झंडूबाम लावून चोळते, चला.
काय करती? हा खाती पण तुला डायलॉग नाही आता. हा डायलॉग नाही, आमच्या दोघाचा व्हिडिओ आहे बरं का. झालं नाही, थांब, अजून करायचं आहे आम्हाला. तू सर बाजूला आता. गमती जमती करती मध्ये येऊन.